उन्हाळ्यामध्ये बाहेरून आलं की आपल्याला थंडगार असं प्यावंसं वाटतं, तर अशा वेळी तुम्ही हे आंब्याचं प्रीमिक्स बनवून ठेवून हे छान असं आंब्याचं सरबत तुम्ही नक्कीच बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता हे आंब्याचं प्रीमिक्स आपण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण सर्वप्रथम कैरी घेणार आहोत. तर इथे आपल्याला कच्ची कैरी घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यासाठी कैरी घेताना शक्यतो आपल्याला मोठ्या कैऱ्या घ्यायच्या आहेत. तर इथे आपण 4 कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्याला अशा पद्धतीने वरचा देठाचा भाग आहे तो आपण कट केलेला आहे आणि चाळणीवरती ठेवलेला आहे आणि ही चाळणी आपल्या गरम पाण्यावरती उकळण्यासाठी ठेवायची आहे. छान वाफवून घ्यायची आहे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आपल्याला हे प्रेस करून बघायचे आहे. छान असे नरम लागले की म्हणजे समजून जायचं की हे छान उकडले आहेत. त्यानंतर थंड झाले की आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला ह्याच्यावरची साल आहे ती काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही ही सालसुद्धा वापरू शकता किंवा साल काढूनसुद्धा ठेवू शकता. तर आंब्याचा जो आतमधला पल्प आहे तो आपण इथे काढून घेतलेला आहे. मिक्सरला आपल्याला हा छान ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर आपण 2 आंब्याचा प्रीमिक्स बनवणार आहोत. त्यासाठी आपण यामध्ये पुदिनासुद्धा घातलेला आहे. छान असं उन्हाळ्यामध्ये पुदिना घातलेलं हे सरबत प्यायला छान लागतं. त्यानंतर आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला आंब्याचा जो पल्प आपण मिक्सरला बारीक केला होता तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर यामध्ये आता आपण आंब्याचा पल्प घातलेला आहे. त्यानंतर जितका आपण आंब्याचा पल्प घेतलेला होता त्याच्या डबल आपल्याला साखर घ्यायची आहे. म्हणजे जर अर्धी वाटी आंब्याचा पल्प निघाला असेल तर आपल्याला 1 वाटी साखर यामध्ये घालायची आहे आणि छान मेल्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर शिजलं की यामध्ये आपला फूड कलर घालायचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कोणताही फूड कलर घालू शकता. इथे आपण ग्रीन फूड कलर घातलेला आहे. त्यानंतर पुन्हा 2 ते 3 मिनिटासाठी आपण हे छान शिजवून घेणार आहोत. तर हे छान शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे. आता आपण मिक्सर बंद करणार आहोत. तर तुम्ही हे प्रीमिक्स बनवून ठेवू शकता. याचे तुम्ही आईस क्यूबसुद्धा बनवून ठेवू शकता. यामध्ये आपण चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. त्यानंतर आपण इथे लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कधीही पाहुणे आले घरी की त्यांना सर्व करण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने या ट्रिकचा वापर करू शकता. ग्लासला लिंबू लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हे लाल तिखट आणि मिठाचं मिश्रण आहे ते ग्लासला लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे ग्लासला लावून घेतलेलं आहे. तुम्ही कैरीचा प्रीमिक्स बनवून 2 ते 3 दिवसासाठी छान स्टोअर करून ठेवू शकता. जर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवलं तर हे 10 ते 15 दिवस अगदी व्यवस्थित राहील किंवा तुम्ही याचे क्यूब्स बनवूनसुद्धा ठेवू शकता. इथे तुम्ही बघू शकता, ग्लासमध्ये आपण 1 चमचा मिश्रण घातलेलं होतं आंब्याचा प्रीमिक्स आणि थंडगार पाणी टाकून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही आईस क्यूबसुद्धा घालू शकता. या उन्हाळ्यात तुम्ही सुद्धा हे आंब्याचा प्रीमिक्स नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.